म्हणजे काय सांगाल, आज आपण आता विभाग प्रमुखांच्या घरी आला ईद मिलनच्या निमित्त. ईद आहे, काल गुढीपाडव्याचा नवीन वर्षाचा पहिला दिवस होता. काय शुभेच्छा, काय सांगाल?
आमच्या विभागाचे अंधेरी आणि वर्सोवाचे विभाग प्रमुख माननीय विभाग प्रमुख श्री अल्ताफ पेवेकर साहेब आज ईदच्या निमित्ताने त्यांनी आमंत्रण दिलं होतं आणि त्या आमंत्रणाचा मान ठेवून मी त्यांना ईदसाठी त्यांना भेटायला त्यांच्या घरी आलो आहे आणि माझ्या भारतातील संपूर्ण मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा.
सर, आपण तर आलात, पक्षाचे सहकारी आहात, परंतु आज या ठिकाणी पाहायला मिळालं की पक्षाचे तर आहेतच, परंतु इतरही पक्षाचे, भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा मग इतर काँग्रेस पक्षाचे, भारतीय ते सगळे नेतेच या ईद मिलनच्या कार्यक्रमाला आले होते. त्यावेळी कसं होतं?
ईद हा एक आनंदाचा उत्सव असतो, सण असतो. त्यामुळे त्यावेळेला दुसऱ्या पक्षाचं किंवा काही असं नसते, तर त्यावेळेला प्रत्येक जण जाऊन भेटू शकतो एकमेकाला आणि त्याच्यामधून आनंद व्यक्त करून एक दुसऱ्याला प्रेम वाटायचं असतं. हेच आपल्याला आतापर्यंत शिकवलं. आणि ठीक आहे, ह्या पक्षाचे त्या पक्षाचे मित्र असतातच प्रत्येकाचे, त्यामध्ये काही मला असं दुमत वाटत नाही की दुसऱ्या पक्षाच्या येऊन का भेटावं किंवा भेटू नये. आम्ही सुद्धा जातो. आम्ही काही आमचे मित्र आहेत, जुने सहकारी आहेत काँग्रेसचे, त्यांनी बोलवलं, त्यांच्या घरी गेलो होतो. तर असं काही नाही, त्याबद्दल मला काही जरा पण शंका वाटत नाही.
ईद आणि पाडव्यानिमित्त शुभेच्छा संदेश काय सर?
माझ्या महाराष्ट्रातील तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या हिंदू नववर्ष काल झालं आमचं चैत्र हिंदू नववर्ष गुढीपाडवा, त्या गुढीपाडव्यानिमित्त माझ्या तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं आणि भरभराटी जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.